गुड मॉर्निंग नीलो. उठा, चहा पाणी करा. आज बी पावसाचं वातावरण आहे. राया बघ कशा झोपल्यात. आणि देवपूजा करेल. धूर किती यायलाय बघ. म्याव कशी बघते बघ, कशी बघते. म्याव का पळून चालली ग म्याव? दात घास स्वच्छ हा? नळाला पाणी येते. पाणी कसं भरून ठेवले आहे रे बाळा, आळस करू नको. लय आळस आलाय बाळा निलूला राहायला. जेवायला लय. अगं आज तू बघते की सगळे व्हिडिओ बघ.
हा.
ओमकार.
मामा.
आणि ला नाद लागलाय गोट्याचा, काय माहिती.
कॉल माझे त्याची.
तुला खायचं का सीताफळ?
पपई बी कशी पिकलेली ह्यांनी काल काढली आणि त्याच्यावर माश्या गोंगाल्या.
खराब झाले. मागं सरकून खेळा की रे.
देऊ का टाकून तिला? माश्या गोंगायचे.
अगं चांगलं राहू दे ती पोळी खाली गुंडाळून ठेवू.
इकडून नाही खराब एवढी.
ही काप तेवढं.
परत तसंच भुगा येतो त्याला.
अगं दीदी लय आवडत.
ही आधीवर टाकली.
काय करावं? किती ती आहे ते बल्ले सून आहे इथं, लेख आहे सुरतला तिने.
आणि सून लेक. बरोबर नाही ते.
नाही, पसरा आहे म्हणून ठेवून ती गेला इथं.
होय.
हं? किती आहे ती लेख?
मला आहे ते मग कांदा आहे तर आता घ्या अर्धा किलो कांदा.
नाही आता तिचे.
कांद्याचा बडी मारले.
गावरा नाही माहिती.
आता गावरान कुठं राहिलेलीच नाही तर बाजारात.
ते म्हणतात सारखेच येते ते.
गावरान कोथिंबीर घ्या पप्पा, ते सरकारी विचार.
कर.
निलू.
आई, एक प्लेट दे ग, मोठी किंवा छोटी किंवा.
कुलूप कुठं तिकडनं?
तिथं ठुलंय बघा ह्याच्या लाईटीच्या बोर्डवर.
किती भारी दिसते म्हणे आई आया.
भेटल ना तुम्हाला, सापडल म्हणून तिथं ठुलं. डब्यातच खाऊ नको.
ती आईचा स्टॉल द्या बरं जरा.
भाजी.
मग काय पुजून ठेवायचं का त्याला?
अरे, ती परत गार होती बाळा, खा.
गरम करू एवढं खात आता.
बघा की.
पण तुम्ही नका खाऊ, मग आम्ही खातो, ठीक आहे?
हा बरं, ठीक आहे, माझ्यासाठी ठेव मग.
हट.
कुठं?
दुधू भिजत असेल दुधू.
उन्हात पाऊस पडायला.
ओढ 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 तिला चिखला टाक.
स्वतःचा अंगच झेपत नाही.
घातली चप्पल, अजून घाल त्याच्या पाठीत, मग त्याला कळते. मला लागावी लागते, मग बघते मी दोघांना. अरे काय या पावसाने कमाल केली, ऊन पडतंय, पाऊस येतोय. अरे निलू, भिजू नको ना बाळा. संपलं का? का नाही गेलं? काय खाताय तसलं कर करू. मरणाचं धूर बी लागायला बाई. ये इकडे इकडे मनी, इकडे मनी, इकडे इकडे.
मग काय आता नव्हतं जर आग होती त्यांना.
जेल चांगलं आहे किती किती लागले तिला, रडती ती, थांब, रडायली ती.
मला बी बघ.
हा, बघू दे हिला बी बघू दे.
एकदा बाबाला लागलेला बघ, शेतात ऊस तोडायला गेलो ना, हाताच
कोणच्या बाबाला?
आपण लढायचो मम्मीच्या पप्पांना ग.
ते ऊस तोडाय ना बरं, ते कुठं ऊस तोडाय जातात शेतात, ते दसकट घुसलं होतं.
खायला ऊस.
हा, खायला ऊस तोडाय.
खायला आणलायला गेले कापलेला ऊसाचं आणि मग
भास्कर, एवढं मोठं नको, तिथलं जास्त कर फक्त.
काय पाहिजे तुला त्याच्यात काय आहे? ही मांडणी आहे ना भांडीची बाळा. भेटलं का तुझे वेपर्स? काढला का ते बॉक्स? नाही काढला.
अजून बॉक्सच नाही पण हे बी सामान.
आहे आहे, बाकी आहे सगळं बस झालं.
लाव की तुला हात.
तुम्हाला बी लागले का?
खरचटलंय तिला बी गुडघ्याला. ती माग होती.
तो कसा काय खेळत होता असं लागल.
खेळत नव्हते, त्या गाडी चालवत होते.
अगं आता किती दिवस झालं कॉलेजला जाते, उस्मानाबादमध्ये फिरती, पण ती त्यांचं आता कसं. ही काशी बापा एवढं वजन नाही झेपत मला.
काशी बाबा काय बा.
तिला काय अंतर झालं होतं कुणाला? काय काय मग म्हणले आता गोळ्या घेतल्यात. मी म्हणलं मी आता इंजेक्शन हे करा तर पुन्हा बघू म्हणलं घरी गेल्यावर सोडून जाता गाडी इथं लावून. का गर्दीत बसत नाही तेवढ्याला
काय ते दवाखान्याला जाऊ दे. धर तुला नंतर फोन करा.
तेवढं शिकती.
धर नाही झालं तर.
कशाला लावू का? हळद लाव तिला.
भेटायला केलाय कुठं ना काहीतरी बाय.
भास्कर सगळंच होतेस. बस रे बाई. घरात बसा म्हणलं होतं, ऊन लागायला इथं. कशा काय घाण झाली तिथं.
अं.
तुला माझी हँडरायटिंग समजणार नाही.
किती आबाई गेली. टेन्शन यायलंय म्हातारीचं.
हा हा, चला.
नाही आता ते बाहेर.
एक तर जांभळ्या द्यायला.
डोळ उघड.
मस्त झुला बांधलाय की कोप घातल्यावानी.